आजवर आपण पंढरीच्या बऱ्याच उपमा दिल्या आहेत. काही किल्ले हे ट्रेकर्सची पंढरी आहेत, तर काही रोड हे बायकर्सची पंढरी आहेत. पण आज मी आलोय उभ्या महाराष्ट्राची पंढरी असलेल्या आपल्या या पंढरपूरमध्ये. इथे देवाचं आणि भक्ताचं नातं बघता येतं. इथे मायबाप आणि लेकराचं प्रेम बघता येतं. चंद्रभागेत पवित्र तर वारकऱ्यांची सेवा करून पुण्य कमवता येतं. ऊन असो, पाऊस असो की थंडी, इथे बाराही महिने देवाप्रती लोकांची भक्ती बघता येते. आणि आज मी इथे आलोय तुम्हा सर्वांना सोबत घेऊन याच माऊलीचं दर्शन घ्यायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे पावणे आठ. काल रात्री आम्हाला झोपताना दोन अडीच तीन काहीतरी वाजून गेले, त्यामुळे सकाळी थोडंसं लेट उठलो आणि दिवसाची म्हणजे आजच्या दिवसाची सुरुवात थोडी लेट झाली. सकाळी अर्ली मॉर्निंग उठून आपल्याला दर्शनाला जायचं होतं, बट तीच अर्ली मॉर्निंग आता आपली आठ वाजता होते. तर आता इथली गोष्ट अशी आहे की तुम्ही इथे पंढरपूरला बाराही महिने या, तुम्हाला बाराही महिने गर्दी बघायला मिळतेच मिळते. आणि आता आमच्या रूमचा चेकआउट आहे बारा वाजता आणि आत्ता वाजलेत आठ. सो I hope की या चार तासामध्ये आमचं दर्शन झालं पाहिजे आणि इथून पुढचा प्रवास आम्ही योग्य वेळेत केला पाहिजे. तर मी इथे सेकंड टाईम येतो आहे. लास्ट टाईम आलो होतो तेव्हा आपले एक सबस्क्रायबर होते, आपले भाऊ होते, त्यांच्यामुळे आपलं दर्शन पटकन झालं होतं. बट यावेळेस आपण स्वतःच जाऊन दर्शन घेणार आहे, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला जास्त लागू शकतो. सो आता जास्त वेळ न थांबता किंवा जास्त वेळ वाया न घालवता थोडं काहीतरी पोटपूजा करूया आणि आपण दर्शनाला जाऊया, कारण आता माहीत नाही दर्शनाला कितीसा वेळ लागेल, त्यामुळे थोडं थोडंफार का होईना पोटामध्ये आधार असणं खूप गरजेचं आहे. तर गेल्या वर्षी जेव्हा मी इकडे आलो होतो तेव्हा आत्ता मी ज्या हॉटेलमध्ये आलो त्याच हॉटेलमध्ये आलो होतो आणि आता मंदिराकडे जाताना आम्हाला पुन्हा हे हॉटेल दिसलं आणि पुन्हा मी याच हॉटेलमध्ये ब्रेक घेतला काहीतरी खाण्यासाठी. सो बेसिकली आपण काय करतो, नाश्ता करत असल्यावरती आपण साऊथ इंडियन ऑर्डर करतो. तसंच आता देखील मी प्रतीक्षाने साऊथ इंडियन ऑर्डर केलेला आहे. सोमभाऊ पुरी भाजी ट्राय करतात. लास्ट टाइम मी पुरी भाजी ट्राय केली होती. आणि वहिनींचा ब्रेकफास्ट बिस्किट आणि चहावरती चालू आहे. <laughs> पोटपूजा करून आम्ही निघालो आता चंद्रभागेच्या काठावरती, जिथे भक्त पुंडलिकांचे मंदिर आहे. पंढरपूरच्या प्राचीन परंपरेनुसार इथे आल्यावर भक्त पहिल्यांदा चंद्रभागेच्या काठावर येऊन अंगावर पाणी घेऊन पवित्र होतात आणि चंद्रभागेच्या काठावर असलेल्या भक्त पुंडलिकांचे दर्शन घेऊन मगच आपल्या विठू माऊलीचे दर्शन घ्यायला जातात.
आपण आता आहे चंद्रभागा नदीच्या काठावरती. इथे आल्यावरती आपण आता पुंडलिकांचं दर्शन घेतलं आणि इथून आपण निघालो आता विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी. सो इथे दर्शन घेण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने दर्शन घेऊ शकता, एक चरण दर्शन, एक मुखदर्शन. चरण दर्शन म्हणजे तुम्ही त्यांच्या पायावरती डोकं ठेवून दर्शन घेऊ शकता, पण त्यासाठी प्रचंड मोठी अशी लाईन असते आणि आता देखील खूप मोठी लाईन आहे. आता मी लास्ट टाइम जेव्हा आलो होतो मी चरण दर्शन घेतलं होतं, पण आता मुखदर्शन घेऊन आपल्याला पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. सो आता जाऊया विठ्ठल रुक्माईच्या मुखदर्शनासाठी.
भक्त पुंडलिकांचे दर्शन घेऊन आम्ही निघालो. गेले कित्येक वर्ष पुंडलिकांची वाट बघत विटेवर उभ्या असलेल्या विठुरायाच्या दर्शनाला. आईवडिलांची केलेली निस्वार्थी सेवा बघून विठ्ठल त्यांच्यावरती प्रसन्न होऊन वरदान मागायला सांगतात. तेव्हा पुंडलिक म्हणतात, तुम्ही पृथ्वीवरच राहा, भक्तांची काळजी घ्या, तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या. तेव्हापासून विठू माऊली इथेच राहायला तयार झाले. दरवर्षी लाखोच्या संख्येने पायी येणारे वारकरी विठू माऊलींच्या अस्तित्वाची अजूनही जाणीव करून देतात.
तर मित्रांनो, तुम्ही पंढरपूरला आलात, पुंडलिकांचं दर्शन घेतलं, विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं, तर फक्त तेच दर्शन घेऊन तुम्ही इथून जाऊ नका. इथे आणखीन एक जागा आहे खूप बघण्यासारखी आहे, तो म्हणजे मी जिथे आलोय हा गजानन महाराजांचा मठ. आता हा एकंदरीत मठ कसा आहे तो बघून घ्या.
आता हा मठ बघून आपण निघालोय रूमवरती. तर इथली सांगायची गोष्ट ती म्हणजे की इथे स्वच्छता खूप जास्तच आहे. हे बघा, कंटिन्यू क्लिनिंग वगैरे ते चालू असताना माझ्या असं कानावरती आलं की यापेक्षा जास्त क्लीन हा शेगावचा मठ आहे. तो तिकडे आपलं कधी जाणं नाही झालं. इन फ्युचर आपण एकदा तिकडे नक्की जाऊ. तुम्ही जर इकडे आला तर आवर्जून या ठिकाणाला नक्की भेट द्या. इथे या, दर्शन घ्या, थोडा वेळ बसा. श्रीरामांचं मंदिर आहे इथे, खूप शांतता वाटते, शांतता मिळते स्वतःला. त्यामुळे कधी आलात पंढरपूरला तर ही जागा तुम्ही चुकवू नका. तर एकंदरीत पंढरपूर फिरून मी आलो आता रूमवरती. रूमवरती येऊन चेकआउट केला, कारण इथून पुढे आपल्याला तुळजापूरला जायचं आहे. बट मी कुठे थांबलो होतो पंढरपूरमध्ये हे दाखवण्यासाठी मला तुम्हाला हॉटेल आणि रूम टूर द्यावे लागेल. तर मी थांबलोय पंढरपूरमध्ये धनश्री हॉटेलमध्ये. सो रूममधून सगळं सामान वगैरे बाहेर घेऊन गेलो आम्ही आता. सो आता या हॉटेलमधला आम्ही ज्या रूममध्ये थांबलो होतो त्या रूमचा एक डेमो, त्या रूमचा एक रूम टूर देतो. तर हा एकंदरीत असा पॅसेज एरिया आहे. इकडे तिकडे सगळ्या रूम, इकडे सरळ देखील रूम आहेत, वरती देखील रूम आहेत. बट आम्ही फर्स्ट फ्लोअरला एकशे तीनमध्ये थांबलो होतो. तर बेसिकली एवढी मोठी आणि स्पेशियस अशी रूम आहे इथे. तुमचे जर कपडे किंवा लगेज काय असेल तर त्यासाठी स्टोरेज त्यांनी इथे दिलेलं आहे. हा वर्किंग टेबल आहे जिथे तुम्ही बसून काम करू शकता. प्लग पॉईंट इथे दिलेले आहेत. त्यासोबत डबल बेड आहे, चेअर वगैरे, सोफा वगैरे त्यांनी दिलेला आहे. इथून मेन रोडचा तुम्हाला व्ह्यू दिसतो आणि छान वाटतं एकंदरीत इथे. त्यासोबत इथे ड्रेसिंग टेबल बनवलेला आहे, मिरर इतका मोठा आहे इथे आणि हे फर्निचरने एक वेगळा आणि थोडा चांगला, थोडा लक्झरियस लुक येऊन जातो. बट लक्झरियस लुक येतो, बट तो जो प्रीमियमपणा आहे ना तो इतका नाही जाणवला मला. बट ठीक आहे, ज्या प्राईजमध्ये हॉटेल आम्हाला मिळालं त्या प्राईजमध्ये ही रूम खूप स्पेशियस आणि खूप मोठी होती. सो आता इथून आपल्याला जायचं आहे तुळजापूरला आणि सगळं बिलिंग वगैरे आपण करून निघूया. तर इथे रूम आपल्याला कितीला मिळाली ती बघूया. तर पंढरपूरमध्ये ज्या हॉटेलमध्ये आम्ही स्टे केला आहे तर तो स्टे के बी बी कॉलेजच्या एरियामध्ये धनश्री हॉटेल आहे, त्या धनश्री हॉटेलमध्ये स्टे केला होता. तर या रूमचे जर तुम्ही रेट बघाल तर फिक्स रेट आहेत. तुम्ही जर A C deluxe double bed घेत असाल तर दोन हजार सोळा, ए सी डिलक्स रूम घेत असाल तर पंधराशे अडुसष्ट, नॉन ए सी घेत असाल तर तेरा तेराशे चव्वेचाळीस. तुमच्याकडे डॉर्मेटरी पण आहे यांच्याकडे, जसे की पाच सहा बेड लावून एक रूम तयार केली असेल डॉर्मेटरी, त्या टाईपचे पण रूम इथे आहेत. तर ऑल डन आपलं, निघू शकतो आता. आणि आपल्याला सर्व्हिस देखील तितके चांगले देतात. माझे टॉप बॉक्स पॅनर सगळे होते ते ही लोकच खाली घेऊन गेले, या लोकांनीच काल रात्री देखील वरती आणल्या. सो ते तो त्रास जो आपला असतो की लगेच घेऊन जा घेऊन या, तो आपला थोडासा वाचला.
तर माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या ग्रुपसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
टॉप बॉक्स आणि पॅनल्स लावून एंजल आपले रेडी केले. तर या धनश्री हॉटेलमध्ये आपण थांबलो होतो आणि इथून फायनली आपण निघालो.
तर जेव्हा मी लास्ट टाईम इथे आलो होतो, मी आणि प्रतीक्षा, तेव्हा इथे आम्ही व्हिडिओ नाही करू शकलो, कारण आम्ही जस्ट दर्शन घेण्यासाठी आलो होतो. दर्शन घेतलं आणि इथून आम्ही परत मुंबईला निघून गेलो. सो यावेळेस आलो, यावेळेस व्हिडिओ केला आहे.
जर तुम्ही स्टेसाठी पनवेल जर स्टेसाठी पनवेलमध्ये हॉटेल जर स्टेसाठी पंढरपूरमध्ये तुम्ही जर हॉटेल बघत असाल तर हे कन्सिडर करायला हरकत नाही.